हा जो व्हिडिओ आहे, हा व्हिडिओ मी 3 पार्टमध्ये डिवाइड केलेला आहे. पहिल्या पार्टमध्ये मी तुम्हाला एका दिवसामध्ये ज्या 100 ॲक्शन आपल्याला कराव्या लागतात त्याच्याबद्दलचे मी 100 वाक्य तुम्हाला या ठिकाणी दिलेले आहेत. आणि दुसऱ्या पार्टमध्ये या 100 वाक्यापासून 300 वाक्य कसे करायचे ते मी सांगितलेलं आहे. आणि तिसऱ्या पार्टमध्ये 300 वाक्यापासून 3000 वाक्य कसे करायचे ते पण तुम्हाला मी सांगितलेलं आहे. हा व्हिडिओ असा एकमेव व्हिडिओ आहे की जो व्हिडिओ तुम्हाला इंग्रजी बोलायला शिकवणार आहे. तुमचा विश्वास बसणार नाही, परंतु हे खरं आहे मित्र, कारण असा एकमेव व्हिडिओ आहे की ज्या व्हिडिओमध्ये इंग्रजी बोलण्यासाठी लागणाऱ्या सगळ्या गोष्टी आहेत. कोणत्या गोष्टी आहेत की पुढच्या 2 मिनिटांमध्ये तुम्हाला मी सांगणार आहे. पहिली गोष्ट आहे मित्र की याच्यामध्ये डेली रुटीनचे 100 वाक्य आहेत आणि हे जर 100 वाक्य तुम्हाला बोलता यायला लागले तर तुम्हाला कसल्याही प्रकारची वाक्ये बोलता येणार आहेत. दुसरी गोष्ट, या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अशा 10 सिच्युएशन दिलेल्या आहेत की त्या 10 सिच्युएशनबद्दल तुम्हाला वाक्ये बोलून दाखवली आहेत. या 10 सिच्युएशनबद्दल जर तुम्ही वाक्य बोलायला लागलात तर तुम्हाला कसल्याही प्रकारची वाक्ये बोलता येतात. आणि तिसरी गोष्ट, या ठिकाणी मी जे 100 वाक्य दिलेले आहेत ही 100 वाक्यांचा मी मराठी अर्थ दिलेला नाही आहे. यामुळे काय होणार आहे की तुमचं लिसनिंगचं स्किल, रीडिंगचं स्किल, त्याचबरोबर इंग्लिश बोलण्यासाठी लागणारी जी मिरर मेथड आहे ती देखील तुम्हाला वापरून ही वाक्य रिपीट 3दा जर केली तर तुम्हाला चांगल्या पद्धतीनं इंग्रजी बोलता येणार आहे. आणि 3दा जर ही वाक्य ऐकली तर मित्रो तुम्हाला याच्यातल्या वाक्यांचा अर्थ पण 100% कळणार आहे. म्हणून हा व्हिडिओ फार महत्त्वाचा आहे. तर मग बघूया की नेमकी अशी कोणती 100 वाक्य आहेत आणि ती 100 वाक्य आपल्याला या ठिकाणी कशी बोलायची. म्हणून हा पॉवर पॅक व्हिडिओ आहे मित्रो, सगळा व्हिडिओ ऐकला पाहिजे, थोडा पण मिस करू नका. आणि जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेअर करायला आणि कॉमेंट करायला पण विसरू नका. मी या व्हिडिओमधला पहिला पार्ट की ज्या पार्टमध्ये तुम्हाला मी डेली रुटीनचे 100 वाक्य सांगणार आहे आणि हे 100 वाक्य इतके महत्त्वाचे आहेत की याच्यामध्ये मी तुम्हाला त्यांचा मिनिंग सांगणार नाही, कारण माझी अशी अपेक्षा आहे की ही 100 वाक्य तुम्ही 3दा ऐकावीत आणि 3दा जर तुम्ही ऐकली वाक्य तर तुम्हाला त्यांचा अर्थ पण सहज कळायला लागणार आहे, कारण हे सोपी वाक्य आहेत. आणि मग यांचा अर्थ जर तुम्हाला समजायला लागला तर मग तुम्हाला त्यांच्याबद्दल बोलायला सोपं जाणार आहे किंवा त्यांचा इतर वाक्यामध्ये पण वापर करायला तुम्हाला सोपं होणार आहे. आता याच्यामध्ये मी या पहिल्या पार्टमध्ये तुम्हाला मी मॉर्निंग रुटीन असेल, आफ्टरनून रुटीन असेल, इटिंग रुटीन असेल, प्लेईंग रुटीन असेल, अशा वेगवेगळ्या 10 रुटीनच्या वेळेस आपल्याला कसं बोलायचं, कोणती 10-10 वाक्य बोलायचे ते पण मी तुम्हाला सांगणार आहे. तर पहिली जी रुटीन आहे मॉर्निंग रुटीन, तिचे कोणते 10 वाक्य आहेत ते आपण बघूया. तर पहिलं वाक्य आहे मित्र, I wake up early.
पहिलं सेंटेन्स. ओके, असे छोटे छोटे सोपे सोपे वाक्य आहेत. सेकंड सेंटेन्स आहे I brush my teeth. I brush my teeth. Okay. I wash my face. I take a bath. I comb my hair. I wear clothes. I pray to God. I eat my breakfast. I pack my bag. I drink a tea. तर हे 10 वाक्य पहिल्या रुटीनबद्दल झाले. आता सेकंड रुटीन आपली चालू होते. कुठंतरी आपण ऑफिसला जातो, मग कुणी स्कूलला जातं, कुणी ऑफिसला जातं, कुणी कामाला जातं. तर जाण्यासाठी जी 10 वाक्य आपल्याला बोलावी लागतात तर ती आता आपण बघूया. I go to school. I go to college. I go to the office. I walk to school. I ride my bicycle. I take the bus. I sit in the class. I listen to the teacher. I write in my notebook. I do my classwork. तर मित्र, अशा पद्धतीने सोपी सोपी वाक्य आहेत. जवळपास अनेक वाक्यांचा तुम्हाला मिनिंग पाठ असणार आहे. ठीक आहे. आता तिसरी सिच्युएशन बघूया की आपल्याला या सिच्युएशनमध्ये जेव्हा आपण ऑफिसला जातो तिथं काम करावं लागतं, तिथं आपल्याला अभ्यास करावा लागतो, त्यावेळेस आपण कोणकोणत्या प्रकारच्या ॲक्शन वापरतो ते आपण बघूया. I write with a pen. I read books. I check my notes. I open my book. I close my book. I study every day. I do my homework. I ask questions. I learn new things. I practice English. तर मित्र, अशा पद्धतीने आपण तिथं काम करतो आणि हे काम झालं की आपण जेवायला सुरू करतो, बरोबर आहे. मग जेवत असताना आपल्याला अशी कोणत्या 10 ॲक्शन कराव्या लागतात मी तुम्हाला आता सांगणार आहे. तर बघूया अशा कोणत्या 10 ॲक्शन आहेत आपण जेवत असताना करतो. तर पहिली ॲक्शन आहे I wash my hands. I drink water. I eat eggs. I eat dinner. I eat sweets. I eat lunch. I eat rice. I eat roti.
I eat vegetables. I eat fruits. तर अशा पद्धतीने आपण जेवण करत असताना वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटी करतो. त्यानंतरची पुढची सिच्युएशन आहे की आपण काम झालं की घरी येतो. ओके, आणि घरी आल्यानंतर आपण दुपारच्या वेळेला काही वेगवेगळी कामं करत असतो. तर अशी 10 कामं मी तुम्हाला आता सांगणार आहे. पहिलं काम आहे I clean my room, I sweep the floor, I wash clothes, I fold clothes, I cook food, I wash the dishes, I water the plants, I feed the dog, I help my parents, I watch TV. तर मित्र, घरी आपण हे सगळे कामं करतो. कामं झाल्यानंतर आपल्याला 4 ते 6च्या दरम्यान, 7च्या दरम्यान थोडासा रिकामा वेळ, फ्री टाईम बघतो. तर या फ्री टाईममध्ये आपण कोणती कामं करतो, काय करतो, तर ती 10 कामं आपल्याला आता बघायची. त्या 10 action. I play cricket, I play football, I play games, I sing songs, I dance, I draw pictures, I listen to music, I use my mobile, I chat with friends. तर हे 10 कामं आपण लेजर टाईममध्ये, फ्री टाईममध्ये करत असतो. आता आपण 6च्या नंतर बाहेर फिरायला जातो. ओके, आणि मग जेव्हा बाहेर फिरायला जातो आउटसाईड होम, आपण कोणकोणत्या गोष्टी करतो ते आता आपण बघूया. Okay, I go to the market, I buy vegetables, I buy fruits, I go shopping, I go to the temple, I go to the doctor, I visit my friend, I go to the park, I play in the park, I walk in the garden. तर हे 10 सिच्युएशन आपण बाहेर गेल्यानंतर करत असतो. आता जेव्हा रात्र होते, रात्रीच्या वेळेला आपण काय करतो ते आपल्याला आता बघायचं. ओके, I return home, घरी आपण येत असतो. I return home, I take rest, थोडासा आराम करतो. I wash my hands, I drink tea, I eat snacks, I talk with friends. I read the newspaper. I complete my homework. I check my phone. I relax. तर हे 10 काम आपण घरी करत असतो. आता हे सगळे कामं झाले की आपल्याला तर थोड्या उशीर झाला की आपली झोपायची वेळ होते, पण झोपण्याच्या अगोदर काय करतो ह्या सिच्युएशनला, तर ती सिच्युएशनचे वाक्य बघूया. I eat my dinner. I wash my hands. I brush my teeth. I change my clothes. I fold my blanket. I switch off the TV. I lie on the bed. I sleep early. Okay, तर ह्या 10 गोष्टी आपण झोपण्याच्या अगोदर करत असतो. ओके, आता अजून काही डेली ॲक्टिव्हिटीज आहेत की ज्या आपल्याला इथं सांगणं गरजेचं आहे. एक्स्ट्रा आणि युजफुल असलेल्या डेली ॲक्टिव्हिटीज, ॲक्शन्स मी आता तुम्हाला सांगणार आहे. I get up late sometimes. कधी कधी मी उशिरा उठतो. I feel sleepy. मला थोडंसं झोप आळशी वाटतं. I feel hungry. I feel thirsty. I feel tired. I am happy. I am sad. I am angry. I am busy. I am free. Okay मित्र, तर अशा पद्धतीने आपण ही वाक्य करत असतो. आता मला तुम्हाला सांगायचं आहे की हा झाला आपले 100 वाक्य पार्ट 1मध्ये बघितलेले आहेत. आता आपल्याला पार्ट सेकंड बघायचा आहे, पार्ट 2 बघायचा आहे. आणि पार्ट 2मध्ये मी तुम्हाला जे 100 वाक्य बघितलेत, मी आत्ता सांगितलं की त्या 100 वाक्याचे मी तुम्हाला 300 वाक्य कसे करायचे ते सांगणार होतो. तर ठीक आहे, तर बघूया आपण असे कोणते वाक्य आहेत की ज्याचे आपल्याला 100 वाक्य करता येतात. तर कसे करायचे, आता हे पहा, पार्ट सेकंडमध्ये 100 वाक्य कसे करायचे. आता जे तुम्हाला मी 100 वाक्य मित्र सांगितलेत ना, तर हे 100 वाक्य आहेत वर्तमान काळातले. कशाची वाक्य आहेत? प्रेझेंट टेन्समधले 100 सेंटेन्स आहे. आता तुम्ही काय करायचं आहे, थोडीशी एक्स्ट्रा मेहनत करून हेच वाक्य पास्टमध्ये कन्वर्ट करायचे आहेत. हे 100 वाक्य पास्टमध्ये चेंज करायचे आहेत. तुम्ही चॅट जीपीटीला जर घेऊन गेलात हे वाक्य तर तुम्हाला चेंज करू देईन, किंवा तुम्ही थोडीशी मेहनत केली, टेन्सचा थोडासा भूतकाळात वाक्य कसे करायचे ते जर बघितले तर तुम्हाला सहज करता येतील. म्हणून पास्टमध्ये 100 करा, झाले 200. फ्युचरमध्ये हेच वाक्य 100 करा, 300 वाक्य झाले. आता 100 वाक्याचे आपण किती वाक्य केलेले आहेत? 300 वाक्य करा आणि पुढचे 2-3 दिवस याची प्रॅक्टिस करा. 3 दिवस एक दिवस दुसऱ्या 100चे आणि तिसऱ्या दिवस दुसऱ्या 100चे. आता 300 वाक्य तुम्हाला बोलता यायला लागलेत, लक्षात ठेवा, बरोबर आहे. आता 300 वाक्य झाले तर 300चे 3000 कसे करायचे? एक थोडी सोपी मेथड सांगतो मी आता. तर आता मी तुम्हाला पार्ट 3मध्ये 10 सब्जेक्ट देतोय, तर हे 10 सब्जेक्ट वापरून 300 वाक्याचे तुम्ही 3000 वाक्य करू शकता. मित्रो, आपण आता जे वाक्य बघितलेत ना, फक्त आयचे बघितलेत, आयचे, I I I सगळे वाक्य 100. तर मग 100चे हेच 100 जे वाक्य आहेत ना, तर हे 100 वाक्यामध्ये आयच्या ऐवजी काय वापरायचं? उई वापरायचं. काय वापरायचं? उई. म्हणजे आता झाले आयचे 100, उईचे 100, परत या यूचे 100 करायचे, कारण हा यू याचा अर्थ तू होतो, याचा अर्थ तू होतो, याचा अर्थ आम्ही होतो, याचा अर्थ मी होतो, याचा अर्थ तुम्ही होतो, याचा अर्थ तो होतो, याचा अर्थ ती होते, याचा अर्थ ते होतं, याचा अर्थ ते अनेक वचने होतात, आणि हा मोहन हे विद्यार्थी. तर मग आयच्या ऐवजी प्रत्येक सब्जेक्ट बदलत टाकायचा, बदलत करायचा आणि नंतर तुम्ही असे 100 100 वाक्य करायचे. म्हणजे 300 वाक्याचे तुम्ही 10 10ने 3000 वाक्य करू शकता. तर मित्रो, हा जर व्हिडिओ इतका महत्त्वाचा आहे ना, हे जर 3000 वाक्य जर तुम्ही बोलू शकलात ना, तर तुम्हाला सहज इंग्लिश बोलता येईल, ही तुम्हाला माझी गॅरंटी आहे. म्हणून परत एकदा रिक्वेस्ट करतो, जर तुम्हाला हे 3000 वाक्य आवडले असतील तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला व्हिडिओ विसरू नका. आपला इंग्लिश स्पीकिंगचा पण कोर्स आहे, तो जर जॉईन करायचा असेल तर तुम्हाला मी आपल्या कॉमेंट बॉक्समध्ये आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व्हॉट्सअपची लिंक दिलेली आहे, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही जॉईन करू शकता. Thank you, धन्यवाद.